हाय फ्रेंड्स, माझे नाव आहे अंशिका शिवाजी मुरकुटे. तर आमच्या घरात ते जांभळाच्या म्हणजे झाले, तर आता आम्ही जांभळे पाडला आहे खाली जाऊन त्याच्या पाडून आम्ही सगळे तुम्हाला ब्लॉग दाखवला आले. चला तर मित्रांनो, हाय फ्रेंड्स, आम्ही आज तोडणार आहे जांभळं. तर आमच्या घरासमोरच एक मोठं जांभळाचं झाड आहे. आता आता आम्ही खूप पिकले जांभळे. ही जांभळे आहे ना, ही लई लई खूप पिकले पिकलेली. आता आम्ही पाडणार आहे ह्याचे. बघा, तिथे लागलेले लई लागले. आता आम्ही पाडणार आहे. चला जाऊया खाली. हा हा
आला आला का दमाने लय हे होते.
कोणते मला
अलीकडे जिथं पडाले तिकडे या. हा हा, हळू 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 फुटतील सगळे, हळूहळू. ए, ते आहेत ते बी खाली पडायला दिसेल, थांब.
बिडा फुटलेली तिथं. हम्म शिळे का कुठं तुम्ही?
हो, असं. हं.
तीन.
हे ह्या फाट्यावर जास्त आहेत. ह्या फाट्यावर जास्त आहेत ह्या. हे, ह्या.
सो सो सो
मधात पहा पाल्यामध्ये तर हा तिथं, हा तिथं तिथं हा.
हा हा आले बघा किती.
लागले टाईट कर ना, घेऊ दे की.
माझी गेली का जास्त तर आपण आपण का करायचं?
अगे अगे, इकडं पडले सगळे, सोड कुरकुर. हा उचल उचल, आलं त्याला उचल, पाय देऊ नको फक्त.
इकडे इकडे. हे हे त्या ढाळ्या ह्या त्या मधल्या. हा तिथं तिथं लाडू थोडं असं जाय तू, असं जा तिकडे. मिरच्या पाय देऊ नको आणखीच्या. तिथं नाही, हे ह्या डाळ्या. हा लाडू माग सर. हा हा तिथं नीट नीट लागली. धर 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 धर. माया बाजू. लाय गुण डबक जवळ घे किती.
खरा गोळा.
आण इकडे इकडे आण, सगळं तोडवा लागलीस. <laughs> घ्या घ्या घ्या, असंच म्हणाले अंकल, घ्या. <laughs> घे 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 श्री. एवढे
मला
ते धुवून खाऊया, धुवून खाऊया मस्त धुवून आणि मीठ लावून खायचे आता.
बघा.
हे चांगलं हे, याला माती बिती काय नाही.
टेस्ट कर.
लय गोड आहे.
बोलो तो टेस्ट करके बताओ.
बघा
मैं टेस्ट करता
पप्पा, पप्पा अजून पाडव्या त्या बाजूला
मेरे तो मुंह में पानी आ गया. एवढे तर खूप झाले, एवढे तर खाऊ. हम्म.
गोड आहे ना?
एकदम कच्चा बदाम है.
त्या बदाम.
ये माई, ये ये माई.
हम्म धर बाळा. दोन चार.
त्याच्या हातात बसत काय?
पलीकडे हात.
तू थोडं बघ, मी थोडं. हे फ्रेंड्स, आम्ही आता सगळे झाडू पाडले. आता आम्ही जाणार आहे घरी मीठ लावायला. ह्यांना पहिले धुवून घेणार, पुन्हा मीठ लावणार.
किती मोठे केक, किती मोठे केक बघा.
किती असं वाटतं, किती ब्लॅक असं वाटतं लगेच तोंडात घालून खाऊ. हे बघा मी कसं आहे.
टेस्ट कर.
हे साफ आहे पुरं.
पळसाचे पानं पाहिजे होते ना?
बघ. बघा.
श्री तुमचा हिरव्या हिरव्या हुडकून घ्यायला लागलाय.
बघा फ्रेंड्स, कसले आले तांदूळ तुझ्या.
हो चल चला आता हे आणले जांभळ तोडून. आई लय प्रयत्न केला वडणीत पडण्याचे, पण ते काय पडले नाहीत, काय खाली पडले, काय वडणीत पडले. पण काही जणांना जास्त पिकलेले असल्यामुळे अशी माती लागली, त्यामुळे आता आपण धुवून घेऊया.
हे वन हे वडणीत पडलेले तरी पर्पल पाणी.
धुवून घेऊन असे चांगले चांगले निवडून काढूया. थांबा, धुतलेत आता, घेतलेत आपण हे जांभळ. आता टाकूया याच्यावर नमक.
मला तरी वजायला खायची, मला एक्साइटमेंट व्हायला लागली.
जिभेला पाणी देते. किस किस के मुंह में पानी आ रहा है, कमेंट करके बताओ.
मेरे मेरे मेरे
हाँ? बताओ लाडू,
ते मुलांमुळं काय चटणी टाकली नाही, नाही तर चटणी आणि मीठ टाकून मस्त खाल्लं ना भारी लागते ते.
मैं ट्राई कर रही हूँ.
लाडू से रहा नहीं जा रहा.
यम्मी.
हाँ? कैसे
बस.
कैमरामैन को खिलाओ, मेरे मुंह में पानी आ गया.
गावाकडे पहिलं लहान असताना कापूस लावायला किंवा खुरपणी चालू असल्या ना, जांभळी मस्त नदीमधल्या जांभळी खायला मिळायच्या. मी आम्ही जम्मू मध्ये जांभळं खायला लागला, ते बी आमच्या क्वार्टरच्या पुढे गॅलरीतून आमच्या हाताला येते जांभळं असे. <laughs> मस्त आहे बा,
लाडू
या जांभळं खायला.
आम्ही पण लहानपणी लाडू माहिती आहे का?
मैं
माहिती पण माहिती आहे का लाडू, लहानपणी ना शाळेत जायचो ना, शाळेत आम्ही कल्टी मारायची माहिती आहे का? हा, कल्टी म्हणजे सुट्टी सुट्टी मारायची आणि जांभळं खायला जायचो माहिती आहे का?
मध्ये
नाहीतर शेतामध्ये गेलोत ना, शेतामध्ये आता पाऊस पडला असतो ना यावेळेस, तर मस्तपैकी जांभळं पिकले असते, एवढी मोठे जांभळं आम्ही लय जांभळं खायचो माहिती आहे का? सगळं आमचं तोंड असतो असं व्हायचं ना, पर्पल पर्पल व्हायचं.
पर्पल पर्पल.
लय खायचं.
लाडू जीभ दाखव लाडू. सकाळपासून लाडू जांभळं खाती आज. आम्ही खाली पडलेले खाली पडलेले खायला होतात, पण म्हणलं आता जांभळ चांगली पिकली आहे, आता तोडून लाकडानच पाडून काढावं.
हम्म. हम्म.
आणि मान्सूनच्या मान्सून
पाऊस आणि वारा आलं की असे पण वाटोळच होऊन जाते ते खाली पडले की, त्यामुळं पाडून म्हणलं खावा.
हम्म.
मान्सूनच्या टायमाला मान्सूनच्या टायमाला आहे ना जास्त तर जांभळा पिकतच राहतात, म्हणून आम्ही मान्सून चालू व्हायच्या पहिलेच जांभळे तोडून घेतले.
हम्म.
मान्सून कधीच चालू झालाय, पण जम्मू मध्ये नाही.
हम्म.
जम्मू मध्ये आता आता पाऊस पडायला.
हा, like, share, subscribe.
Friends, like, share और सब्सक्राइब करना, तो मैं आपको ये दूंगी.
सबस्क्राईब और और बेल आइकन.
हाँ, और वहाँ पे जो घंटी होगी ना, उसे भी प्रेस करना, तो हम आपको ये सब देंगे.
<laughs> हाँ. हाँ.
<laughs> बाय. बाय.